भुग्या न आयज आम्ही नवो पाठ शिकया पाठाचे नाव जाऊन राजाक फुटल्यान शिंगा शिंगा म्हटल्या कितें खबर आसा तुमकां शिंगा म्हटल्यार जनावरांच्या तकलेर म्हणजे जायत्या जनावरांच्या तकलेर आता हांगा पळयात गाय गायचे तकलेर हांवें अशी गोल करून दाखला पळयात शिंगा तर अशी शिंगा एका राजाचे तकलेक फुटली कशी फुटली केन्ना फुटली आणि त्या शिंगाचे किती झाले ते आम्ही ह्या काणयेन शिकया एक फावट एक राजा मला हो राजा शिकारेक गेल्लो पळयात शिकारेक आनी तांकां तांचे मांस मागीर खातात तर हो राजा रातचो रानान पावलो आणि रानान पावतकच एका तळ्याच्या लागी तो शिकार करपाक म्हण बसलो. तळ्यात एक गाय उदक आयिल्ली पण राजा गायची शिकार करूंक सोदी ताका दिसले कोण तरी रानातले दुसरेच एक जनावर जनावर म्हटल्या सावज सावज म्हटल्या जनावर ते उदक पिवपं तुमकां खबर आसा उदक पितना जेन्ना जनावर उदकान तोंड बुडयता तेन्ना छक्या चेक असा आवाज येता आणि हे गायन बी जेन्ना उदकान तोंड बुडयलें त्यांना छक्या चेक असो आवाज आयलो आणि तो आवाज येतकच तो आवाज जेन्ना राजाच्या कानार पडलो सावज उदक पिता अशें दिसून ताणे त्या आवाजाचे दिकेन बाण सोडलो आणि खबर तुमका तुमच्या त्यांना तो बाण गायच्या गायक लागलो आणि गायक मरून पडली मरतना हम्मा असे आरड मारली म्हणजे तिने वडल्या ती आड्डली तो आवाज राजाच्या कानार पडलो आणि तो आवाज ऐकतकच राजा कळ की आपण जो बाण बारला तो बाण गायेक तपला आणि त्यांना राजा त्या आवाजाचे दिकेन पावलो पव बाण पहिला ने आणि ही गाय मरून पडल्या तेन्ना तो देखाव पळून राजा खूप वाईट दिसले आणि तितल्यान थंय एक ऋषी आयलो ती मेल्ली गाय पळोवन ताका भिरभिरी मारली भिरभिरी मारली म्हणल्यार राग आयलो खूब राग आयलो आनी ताणे रागान ऋषी रागान राजाक विचारले कितें विचारले हे गायेक तुवें मारल्या तेन्ना त्या प्रश्नाक जाप दीत राजान सांगले हय कि राजनच राजाचोच राजा मांड टपून ती गाय मरिली मेल्ली नी, मेल नी। तर ताणें सांगले हय तेन्ना ऋषी राजाक सांगता ही आमची आश्रमातली गाय म्हणजे ऋषी रावतात न्ही ते जागेक आश्रम थंय कांय भुरगीं शिकपाक रावतात तर तो, तो म्हणता आमची आवडीची तशी गरजेची ही गाय तुम्ही निष्पाप अशा गायची हत्या केल्या आणि हांव तुका शाप दिता। किदे शाप दिता तूं गाय जावन पडची म्हणल्यार तू गाय जातलो तू राजा आता उरचो ना तर तू कितें जातलो गाय जातलो तें आयकून राजा सामको दुखी जाता करचें म्हूण कळना तो ऋषीच्या हाता पाया पडटा आणि म्हणता की म्हजो शाप फाटी घेयात जर हांव गाय जाल्यार ह्या राजाचें कितें जातले राज्य कोण चलयतलो म्हणल्यार राजाचे काम कोण करतलो उपकार करून शाप फाटी घेयात असे राजान म्हणटकच ऋषी राजाक सांगता एकदा दिल्लो शाप फाटी जावचो ना। मातसोगत रावन ऋषी म्हणता तुझी दया येता तुझे म्हाका तुका जो शाप मेळा तशें वायट दिसता म्हाका चुरचुरे दिसता म्हण तुजी ख्यास्त उणी करता आख्खी गाय नाका निदान गायचे एक तरी आंग घेऊचेच आतां आता एक तरी आंग म्हणजे कशें आंग जशें पळयात हजे कान गायचे कान ना गायचे पाय गायची शेपडी असे वा ताचे शिंगा वा ति पोट असे गायचे खचे तरी एक आंग दिवचेच घेऊचेच पडतले खयचे दिव ते सांग म्हणता ऋषी त्यांना राजा विचार करता कान शेपडी पाय कान असे जर घेतले जे ते लोकांक दिसतले म्हण तो चित्ता ताजे परस शिंगा बरी शिंगा पळया ही मोठी आसात तर अशी जर शिंगा घेतली जाल्यार ती मुकुटा पोंदा घालू येता म्हणजे त्या तरेचो मुकुट केलो जाल्यार तो मुकुटा पोंदा घालू येता तुमकां खबर हा मुकूट म्हटल्यार कितें ते राजा जो तकलेर घालता तो मुकुट तर आणि ती मुकुटा पोंदा घातलेल्या कोणाक दिशिनात म्हणून राजा ऋषीकडल्यान शिंगा मागून घेता दुसऱ्या दिसा राजा शिंगा फुट्टा पळया शींग असे फुट्टा आणि शिंगा दिशीनात असे तरेचो खाशेले मुकुट राजान तयार करून घेता आणि मुकुटा पोंदा शिंगा शी, घालून मुकुट असं तयार करून घेता आणि आणि मुकुटा पोंदा शिंगा घालून तो, तो वावरूंक लागता जे आपली सगळी कामा करतात पळयात अशी तका ता दर महिन्या राजा केस मारून घेतालो केस वाटतात नी सगळ्यांचेच केस वाटतात खबर हा तर राजा ते कापून घेवपाक एक स्पेशल असो म्हालो तांच्या महालात येतालो हे फावटी केस मारतना म्हाल्याचे नदरेक शिंगा दिसली म्हाल्यान ती शिंग पळली नदरेक दिसली म्हणजे ताणे ती पळयली ताका अजाप झाले पूण राजान ताका फरमायले हे पळय राजा हे म्हाका शिंगा फुटल्यान ही गजाल कोणाक सांगू जायना आणि कोणाक सांगशी तर तुका जितोच मारतलो जिवाच्या भुयान शिंगाचे गुपित म्हाल्यान आपल्या पोटांतूच दौले आणि गुपित पोटान दवरिल्ल्यान ताचे पोट फुकपा लागले पळयात ताचे पोट इल्ले इल्ले फपूक लागले आणि माल्याक दिसले आता जर आपण हे गुपीत भायर काढले ना जाल्यार एक दीस ते पोट फोडून भायर सरतले निमाणे एक दिस म्हालो रानात गेलो आणि थंय कोण नासो पळोवन एका खैरीच्या झाडा मुखार वचून उबो रावलो हे झाड दिसता तें खैरीचें झाड आणि ताणें म्हळें खरीच्या झाडा आका एक गुपीत सांगता तुका राजा आमच्या फुटल्या शिंगा फकत हांव जाणा तू जाणा खैरीच्या झाडा तो आका म्हणता आका म्हटल्या भयणी हांव तुझे माझे एक गुपीत सांगता म्हणजे हांव कोणाक सांगूंक ना ती गजा तुका सांगता आमच्या राजाक शिंगा फुटल्यान आणि आता हे कोण जाणा हांव हा आसलो आता तू बी जाणा असे म्हणत म्हणजे गुपीत सांगतकच पोटातले गुपीत भाय सरिल्ल्यान तचे पोट सू करून देवता आणि ताच्या जीवाक बरे दिसता आता गुपीत कोण ऐकले खैरीच्या झाडां आणि ह्या कारणान ह्या खैरीच्या झाडाचे पोट फुगूंक लागले हे पळय असे सांगता तो मुखार वचून हो झाडाच्या हे पळय पोट फुगून खैरीचे झाड मोठे जाता एक दिस एक पखवाज तयार करपी हो पखवाज हो तयार करपी कारागीर म्हणजे मनीस जो तयार करता पण तो हाका लाकूड लागता खैरिच्या झाडाचे एक दिस रानान वता आणि ताका ते पोट फुगे झाड दिसता आणि ताका खूप आनंद जाता तो म्हणता बरे झाड आसा जर आपण कातरून घेतले ताचे खूब पखवाज जातले आणि हो हो तो झाड कातरता आणि एक पखवाज घडयता आता त्या झाडाच्या पोटातले गुपीत कोणाच्या पोटात वता पखवाजाच्या पोटान वता आणि पखवाज आम्ही वाजयतात जेन्ना तो मनीस पखवाज वाजयता त्यांना त्यांना तो पखवाज ते गुपीत तोंडान सांगता समजले तुमक आणि पपवाज तो पखवाज ते गुपीत तोंडान सांगता समजले तुमका आणि पखवाज बोबाटो आवाज तो म्हणता धा न्ना धा तिन्ना राजा कुठल्या दोन शिंगा हाव जाणा तू जाणा धा न्न धा तिन्ना हे पखवाजचे बोल ऐकून सगळी लोक अजापित जातात लहू लहू ही गजाल राजाच्या कानार वता आणि राजा भियेता तो उठ्ठा आणि सरळ ऋषी वचपाक भायर सरता आणि ऋषीक वचून पांय पडटा आणि सांगता ऋषी महाराज म्हज्या शिंगाची गजाल पखवाजा कळ्या तो लोकांक ती सांगत सुटला म्हणटकच तुम्ही कितें करात म्हजी शिंगा परत घेयात आणि माझी अब्रू वाचयात म्हाका लज जातली लोकांक कळ्ळें झाल्या तेन्ना म्हजी तुम्ही अब्रू वाचयात अब्रू म्हटल्यार लज ऋशीक राजाची दया येता तो राजाक म्हणता राजा आता मेरेन भोगली ती ख्यास्त तुका खूप झाली तुझ्या बाणात मेल्ले गायेक मरचे पयली पाडूक झाला त्या पाडकाक आता शिंगा फुटपाक लागल्यात म्हणजे बारीक शिंग आयल्यात पळयात जशी जशी पाडकची शिंगा वयर सरतली तशी तशी तुझी शिंगा भितर वतली म्हणजे जशी मोठी जातली तशी तुझी शिंगा ती भितर वतली बारीक जातली आणि एक दिस ती सामकीच ना जातली ते आयकून राजा घरा आणि आणि खरेंच खरेच एक दीस ती शिंगा नाच जाता ऋषीचा आशीर्वाद घेऊन राजा राजदरबारात परत येता आणि सगळ्या मुखार तो आपल्या माथ्या वेल मुकुट काढा राजा राज दरबारांत येता आणि सगळ्या मुखार आपला राजमुकूट जेन्ना सगळ्या मुखार तो आपल्या माथ्या वेल मुकुट काढा तेन्ना पखवास पळयता आणि लोकूय पळयतात लोक पळयतात जाल्यार राजाच्या माथ्यार शिंगा नसतात म्हणजेच शिंगा फुटल्यात ही पखवाजात सांगिल्ली गजाल फट ठरता आणि त्यांना पखवाज म्हणूक लागता धा धिन्ना, धा तिन्ना राजाची शिंगा गेली केन्ना, धा, धा तिन्ना, आणि राजा ऐकून बरें दिसता